चला रेसिपी दाखवते. दोडक्यांना छान चिरा मारून घ्यायच्या, म्हणजे दोडके लवकर भाजले जातात. त्यानंतर त्याला तेल लावायचं दोडक्यांना आणि लसण सोलायचा आणि तो त्या चिऱ्यांमध्ये असा छानपैकी भरायचा, म्हणजे लसणही भाजून निघतो आपला. दोडके बनवण्याची एकदम पारंपरिक आणि सोपी पद्धत आहे. मोहरी टाकायची, थोडंसं जिरं आणि कांदा, तिखट आणि हळद. मीठ टाकायचं चवीनुसार आपल्या.